पुतीन जिनपिंग अमर होणार? चीन रशियाच्या राष्ट्राध्यक्षांकडे कोणती जडीबुटी? पत्रकारांच्या कॅमेऱ्यात काय झालं कैद? रशियाचे राष्ट्राध्यक्ष तंत्रज्ञान विकसित होईल, त्यामुळे कदाचित 150 वर्षही जगता येईल असं जिनपिंग यांनी म्हटलंय. ही सगळी चर्चा अनावधानानं रेकॉर्ड झाली असली तरी मानवाच्या अमरत्वासाठी बायोटेक्नॉलॉजी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, अवयव प्रत्यारोपणाचा वापर केला जाण्याची शक्यता आहे. तर चीनी पारंपरिक वैद्यक शास्त्रामध्ये लिंगझी, गोचीबेरी, हुशाओ या जडीबुटीचा मेंदू, हृदय आणि आयुष्य वाढवण्यासाठी वापर केला जात असल्याचा दावा करण्यात येतोय. त्यामुळेच आता विज्ञान, तंत्रज्ञान आणि जडीबुटीचा वापर करून अमरत्व मिळाल्यानेच 70 पार झालेले जिनपिंग अजूनही आपला उत्तराधिकारी जाहीर करत नाहीत का, असा सवाल विचारला जातोय. तर दुसरीकडे पुतीनही वयाची 70 पूर्ण झालेली असताना 2036 पर्यंत राष्ट्राध्यक्षपदी राहण्यासंदर्भात कायदा करतायत. त्यामुळे यामागे खरंच अमरत्वाची कहाणी आहे का? आणि जर या हुकुमशहांना अमरत्वाचं तंत्रज्ञान सापडलं तर ते जगासमोर कधी येणार? याचा वापर या महासत्तेच्या नेत्यांपुरताच मर्यादित राहणार याचीही उत्सुकता आहे. Bureau report, Saam TV news.